नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय पक्षांना जमलं नाही, संघटनांना जमलं नाही, ते यंदा असंघटित महिला कामगारांनी करून दाखवलं. नागपुरात विराट मोर्चा. जे राजकीय पक्षांना जमलं नाही, मोठमोठ्या संघटनांना जमलं नाही, ते यंदा असंघटित महिला कामगारांनी करून दाखवलं आहे. आयटकच्या नेतृत्वात आलेल्या महिलांच्या मोर्चामुळे नागपुरातील शहीद गोवारी उड्डाणपुलाची वाहतूक बंद करावी लागली आहे. या वर्षीच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात आलेल्या सर्व मोर्चाच्या तुलनेत सर्वात विराट मोर्चा ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या वतीने काढण्यात आला. मोर्चा काही वेळापूर्वी विधानभवनजवळच्या झिरो माईल टी पॉईंटवर दाखल झाला आहे. वाहतूक बंद करावी लागली आहे. या वर्षीच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात आलेल्या सर्व मोर्चाच्या तुलनेत सर्वात विराट मोर्चा ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. मोर्चा काही वेळापूर्वी विधानभवनाजवळच्या झिरो माईल टी पॉईंटवर दाखल झाला आहे. विधानभवनावर आलेल्या मोर्चात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारो महिला सहभागी झाल्या आहेत. आशा, गटप्रवर्तक, कंत्राटी आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने असंघटित महिला कामगार या मोर्चात सहभागी झाले आहेत. प्रशासनाने गृहीत धरलेल्या संख्येपेक्षा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला व मोर्चेकरी सहभागी झाले. नागपूर येथील अधिवेशन काळात पहिल्यांदाच शहीद गोवारी उड्डाणपुलावरची वाहतूक बंद करावी लागली आहे. याआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोर्चाच्या दिवशीही एवढी गर्दी झाली नव्हती, तेवढी गर्दी आज जमली. आयटक मोर्चाच्या प्रमुख मागण्या कोणत्या? कामगार व कर्मचारी विरोधी कायदे रद्द करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन सव्वीस हजार रुपये व मासिक पेन्शन द्या. राष्ट्रीय संपत्तीवर सार्वजनिक उद्योग व सेवांचे खाजगीकरण व विक्री करण्याचे धोरण मागे घ्या. आठ तासाच्या कामासाठी दरमहा सव्वीस हजार रुपये किमान वेतन निश्चित करा. एकूण बावीस मागण्या आहेत. वाहतुकीवर परिणाम. आयटकच्या नेतृत्वात आलेल्या महिलांच्या मोर्चामुळे झिरो माईल टी वैरायटी चौक संपूर्ण वाहतूक थांबवावी लागली आहे. शहीद गोवारी उड्डाणपूल बंद करावे लागले आहे. पूर्ण जागेवर मोर्चातील महिलांना बसवून ही मोर्चेकरी अजून बाहेर शिल्लक आहेत. नागपूर येथील सीताबर्डी ते झिरो माईल अशी वाहतूक यावर्षी पहिल्यांदाच बंद करावी लागली आहे.